दोन जानेवारी रोजी महाराष्ट्र पोलीस दिन साजरा केला जातो. त्यानिमित्त सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस मुख्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ बाळे संचलित जिजामाता प्रशाला कोंडीच्या अध्यक्षा माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांच्या मार्गदर्शनाने प्रशालेचे मुख्याध्यापक उदय जाधव यांच्या नियंत्रणाखाली प्रशालेच्या एकूण पस्तीस विद्यार्थी आणि प्रशिक्षक सारंग पाटील यांचा अभिमान सोहळा पाहिला होता. याप्रसंगी श्वान प्रशिक्षण आणि श्वानाच्या कसरती तसेच बॉम्ब शोधक कौशल्य सादर करण्यात आले. त्यानंतर पोलीस खात्यातील शस्त्रसंपत्तीची माहिती सविस्तरपणे पोलीस अधिकारी मुजावर यांनी दिली.
या वेपनचं नाव आहे seven point sixty two M M S L R. याचं नाव काय? S L R seven point sixty two M M. याच्या गोळी, या याचा व्यास आहे, या बॅरल दिसतो ना, याच्या गोळीचं माप असतं ते सेवन पॉईंट सिक्स्टी टू एकक असतं ना, त्याचा व्यास आहे seven point sixty two M M. S L R self loading rifle, शॉर्टकटमध्ये आपण याला एस एल आर म्हणतो. ये गैस से चलने वाला, हवा से ठंडा होने वाला हथियार है. इसका कारगर रेंज तीन सौ गज है. याचा कारगर रेंज किती आहे? तीनशे गज. आता मीटर आणि गज मध्ये फरक आहे, मीटरपेक्षा गज छोटा असतो, परंतु त्यावेळेस मीटर हे एकक नव्हतं. <coughs> पूर्वीच्या काळात मीटर एकक नव्हतं, त्यावेळेस गज, मैल, गज आणि मैलावर असल्यामुळे ह्याचं एकक जे आहे ते त्यावेळेस गजावर आहे. जे लेटेस्ट वेपन आले ते मीटरवर आले, पण जे पूर्वीचे वेपन आहे सगळे गजवर आहेत. इसका कारगर रेंज कितना है? तीन सौ गज.
यावेळी महाराष्ट्र पोलीस दलाचे तसेच सोलापूर जिल्हा पोलीस मुख्यालयाचे आणि उत्तर सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे आभार मानण्यात आले.
मी समृद्धी आबाजी भोसले, इयत्ता नववीची विद्यार्थिनी. आम्हाला शासनाच्या या उपक्रमात सहभागी केल्याबद्दल व आम्हाला या शस्त्रांची व डॉग डॉग प्रशिक्षण केंद्राची माहिती सांगितल्याबद्दल मी पोलीस ग्रामीण मुख्यालयाचा आभार व्यक्त करते व आम्हाला पोलिसांच्या वर्दीचं खूप आकर्षण असतं व आमच्यातील कोणी या पोलिसाची जबाबदारी घेईल अशी मी हमी देते व आमच्या जिजामाता प्रशाला कोंडी व माझ्यातर्फे अभिनंदन व्यक्त करते. व आजच्या दिवशी.